राम राम मामा, राम राम. नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण. आज आपण एका शेतामध्ये आलो. चिक्कूच्या झाडाच्या खाली साप गेला म्हणून फोन केला होता त्यांनी. एक नाग आहे म्हणून सांगितले होते. बरोबर तिकडनं साप इकडे आलाय. बरोबर तुम्ही त्या बघू शकता, या फटीमध्ये कसा बसला ना. तर आपण ह्याला याच्यातून काढूया. चला तर सोबत. तर मामा काही आहे कत्ती बित्ती का?
कत्ती.
बसला बघा, काढू आपण.
इकडे तोडू द्या ना बसा इकडे अडकायला लागलं.
उभा थांबा, आपल्याला तो काढता यायला पाहिजे. ही अडचण जी आहे का काढल्याशिवाय जरा काम कसं होणार.
त्या साईडला जायचं नाही तर बोर नाही.
हे बघा,
या
इथे येऊन बघा तुम्ही कसा बसलेला साप त्या ठिकाणी. घेऊ का? घेऊ का? ये ना.
नाही आता.
एक पण परत गेलं नसलं म्हणजे बरं माझ्या.
या.
आहे का?
इथं बघा कसं बसलेलं आहे. या तुम्ही.
बघा.
फक्त आपण हाताने माती काढली. कसं आहे, त्यांच्या बॉडीची हालचाल कसं करतोय बघा.
लाव का लाव लाव. हा, हला हला.
हे बघा, इथे बघा, इथून बघा, चालू केलं बघा. अशा पद्धतीने बसला बरोबर ह्या ढिगाच्या बरोबर खाल्ल्या साईडनं बसलेला. बघा इथं बॉडी त्याची, ही बॉडी बरोबर ह्या दगडाच्या खाल्ल्या साईडनं बसलेला आहे, म्हणजे मातीच्या ढिगाच्या खाली. तर याला काढू आपण इथून. आपण डायरेक्ट हात घालून पकडू शकतो मित्रांनो.
खूप आहे.
तर कसं आहे, हे न्यूरोटॉक्झिक वेनम असते या दातामध्ये. आता याचं तोंड कुठं आहे, शेपटी कुठं आहे हेच माहित नाही आपल्याला. तर आपण रिस्क घ्यायची नाही जोपर्यंत आपल्याला त्याची बॉडी दिसत नाही, तोंड दिसत नाही, तोपर्यंत आपल्याला रिस्क घेता येत नाही. वरती आला तो तो इकडे आलाय,
मग तिथं आहे का इकडे आला?
पुढे गेला का?
नाही, तिथंच बघा, इकडे बघा. परच्या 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 ये.
मामा इकडे येता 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 येते.
हे का अलीकडे आला, इकडं आला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय हे काय
ये रे परच्या परच्या ये, परच्या ये,
दुसऱ्याला काढा की.
परच्या परच्या ये. तिकडून येईल. बरणीत बसल का? बरणीत बसल. हा. आणखी घाबरा मोबाईल.
बघू शकता तुम्ही माझ्यावर अटॅक करायचा प्रयत्न किती केलाय. या कोबऱ्याचा फणा बघा तुम्ही, कट झालेला आहे. असंच कुठं म्हणजे ज्या भांडणामध्ये नाही तर अशा गोष्टीमध्ये सापांचे कट होत राहतात. फणे फुल साईज म्हणजे फुल मॅच्युअर झालेला इंडियन स्पेक्ट्रल कोबरा म्हणजे नाजा नाजा नाग म्हटलं जातं त्याला. दिसायला एवढा सुंदर तेवढाच डेंजरही आहे.
याच्यात सोडायचं. होय राघव भैया, याच्यात सोडायचं.
बघा हे बघा पळण्याची बघायची. मी आता बघा समोर आलो तर कसं करायचा प्रयत्न केला. आम्ही जसं रेस्क्यू करतो मित्रांनो तसं तुम्ही पकडायचा प्रयत्न करू नका,
नाही नाही,
कारण हे तुमच्यासाठी चांगलं नाही.
हे बसल का?
मोठी बंदी घ्या ना.
मोठी नाही.
आता बघा तुम्ही झाडावर कशा पद्धतीने चढतोय. लोक म्हणतात झाडावर चढत नाही साप. तिकडे किती सुंदर आहे, तेवढाच डेंजर आहे.
लांब.
कुत्र कुत्र.
आरती सरक.
तर मित्रांनो या सापाला या चार कुत्र्यांनी अडवलेलं आहे शेतामध्ये. म्हणून म्हणतो मी गावाकडे शेतामध्ये राहत असाल तर असे कुत्रे पाळणं गरजेचं आहे. जे असे मोठे मोठे जीव जे आपल्या मानवी वस्तीकडे येणार नाहीत. मानवी वस्तीकडे येण्याचं रिझन फक्त एवढंच की उंदरासाठी आणि आता हिवाळी दिवस असल्यानं बॉडी टेम्परेचर सापाला मेंटेन करता येत नाही, ह्यासाठी साप येत राहतो. तर मित्रांनो चला ह्याला इथं रेस्क्यू केल्याला घेऊन जाऊन नेचरमध्ये जिथं मानवी वस्ती नाही अशा ठिकाणाला घेऊन जाऊन रिलीज करून टाकतोय. बरं का
नाही नाही, हो बाबा, टाकू का?
मला मारते कुत्रे, द्या द्या मोठी बरी नाही का?
मोठी नाही हो.
सापाची पूर्ण मुवमेंट बघा माझ्याकडेच आहे, दुसरीकडे कुठेच बघत नाही तू. याच्यासोबत न खेळता त्याला डायरेक्ट पॅक करू आपण.
हा नाग हे जात असे एवढी विषारी आहे मित्रांनो. नाग तर चावला तर माणसाच्या बॉडीमध्ये दोन कंडिशन होतात. आता ज्या किती प्रमाणामध्ये विष टाकले या सापाने आपल्या बॉडीमध्ये त्याच्यावरनं ठरलं जातं तो माणूस वाचेल का नाही. आता कोणताही साप विषारी साप चावला तर आपल्याकडे 3 घंटे असतात. त्या 3 घंट्यामध्ये गोल्डन आवर म्हटलं जातं त्याला. गोल्डन आवर का? कारण त्याच्यामध्ये आपला जीव वाचू पण शकतो आणि आपण मरू पण शकतो.
बायला बारकी झाली बरं.
त्यामध्ये पहिला 1 घंटा जो आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण की पहिल्या एका घंट्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये ज्या ठिकाणी साप चावलाय त्या ठिकाणी सूज यायला लागते, चक्कर यायला लागणार, उलट्या होणार, अशा छोट्या छोट्या सिम्पटम्स जे आहेत ती होत राहतात. म्हणून कुठेही साप दिसले तर सर्पमित्रासारखं पकडण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्र त्या सापांचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय साप पकडायला जात नाहीत मित्रांनो. आणि कुठेही साप दिसले तर मारायला जाऊ नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा, नाहीतर वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा.